नमस्कार मित्रांनो, आम्ही तुम्हाला कडबा कट्टी मशीन योजनेशी संबंधित संपूर्ण माहिती देणार आहोत. या योजनेअंतर्गत तुम्हाला कोणत्या कागदपत्राची आवश्यकता असेल आणि योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कडबा कट्टी मशीन योजना 2024ची संपूर्ण माहिती बघूया. देशातील पशुपालन व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कडबा कट्टी मशीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून जनावरांना बारीक व हिरवा चारा देण्यासाठी शासन कडबा कट्टी मशीन मोफत उपलब्ध करून देत आहे. शेतकऱ्याकडे जास्त जनावरे असल्याने त्यांना अधिक चारा द्यावा लागतो. या मशीनच्या सहाय्याने जनावरांसाठीचा चारा सहज चिरून काढता येतो. यासाठी शासन पशुपालन व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोफत कडबा कट्टी मशीनसाठी 100% अनुदान देत आहे. तर या योजनेअंतर्गत शासनाकडून लाभार्थ्यांना 20,000 रुपयापर्यंतचे अनुदान दिले जात आहे, जे DBTद्वारे थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यावर पाठवली जात आहे. कट्टी यंत्राचा लाभ घेऊन शेतकरी हिरवे गवत, चारा इत्यादी योग्य प्रकारे तोडून बारीक चारा तयार करून आपल्या जनावरांना खाऊ घालू शकतील. त्यामुळे त्यांच्या जनावरांचे आरोग्यही चांगले राहील. ही योजना शेतकऱ्यासाठी निश्चितच कायदेशीर आणि महत्त्वपूर्ण ठरेल. तर कडबा कट्टी मशीन योजनेसाठी लागणारी पात्रता बघूया. जर तुम्हाला कडबा कट्टी मशीन योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मित्रांनो, तुम्हाला खालील पात्रता पूर्ण करावी लागेल. याचे तपशील बघूया. कट्टी मशीनचे लाभ घेण्यासाठी अर्जदार हा मूळचा त्या राज्यातील असणे आवश्यक आहे. ग्रामीण भागातील नागरिक या योजनेसाठी पात्र असतील. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. उमेदवाराकडे 10 एकरपेक्षा कमी जमीन असावी. शेतकरी किंवा पशुपालकाकडे किमान 2 प्राणी असणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्याचे उत्पन्न 2 लाखापेक्षा कमी आहे ते या योजनेअंतर्गत अर्ज करण्यास पात्र असतील. तर कडबा कट्टी मशनी योजनेसाठी आवश्यक लागणारी कागदपत्रे बघूया आता मित्रांनो. आधार कार्ड, बँक खात्याचे विवरण आणि कट्टी मशीन बल, पत्त्याचा पुरावा व उत्पन्नाचे प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, मोबाईल नंबर, पशु विमा किंवा जमिनीशी संबंधित कागदपत्रे लागतील. तर ही माहिती आणि याच्यानंतर.